नमस्कार सर्वांचं स्वागत आहे माझ्या आजच्या ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग असा आहे की दादाची उद्या हळद आहे आणि त्याची तयारी आम्ही स्टार्ट केली आजपासून. तर या ब्लॉगमध्ये काय काय आम्ही करतो ते नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण आता ब्लॉग स्टार्ट करूया.
मध्ये आम्हाला फक्त काय सांगितलं ते जिलेबी, जिले रबडी जिलेबी.
आईची मेहंदी चालू आहे आता. एकाच हातावर काढणार नाही,
दोन असले
दोन हातावर कशाला पाहिजे तुला?
फोटो घ्यायचा आहे का पाहिजे तो तुला?
कांदेवाल्याला कसं माहिती आपल्या घरी लग्न आहे ते?
काल विद्या पण सांगते, बोलू नको. चौघांचं केलं.
ए याच्या हातावर नाव टाकून दे मेहंदी. नवरदेव
आणलं चौघ
नवरदेव मेहंदी काढता.
मागून
नवरदेव मॅडम.
अक्षय.
बरोबर आलं ना?
खाली गुगल पेचा क्यू आर कोड.
हे आलंय ना?
हा, देवश्रीने सेटिंग लावली वाटतं सगळी.
अरे नवऱ्याने काढायची असते, थोडस तरी नाव काढायचं असतं.
तुला व्हॉट्सअप केला. लहानपणी आम्ही माहिती आहे ना, एका हातावर ओम आणि एका हातावर स्वस्तिक काढायचो.
नाही, तू गोल गोळे काढायची.
दीदी दीदी काढायची एका हातावर स्वस्तिक, एका हातावर ओम आणि गोळे.
आणि ते काय सूर्य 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 काढायचं बस, तेवढीच मेहंदी येते.
हम्म.
बघ
हा.
हा छान.
काय आता
आता इथे पण बापरे, ही लगेच रंगते ती वाली आहे का?
तो करा.
ही श्रीमतीची आहे, चांगली आहे.
नाही, हे अशी होणार काळी.
काळी
मग साखरेचं पाणी सोबत.
नाही, ही कोण बोलत होती? विद्या ना काल बोलत होती.
D E V S D A
D E V A.
नाही एस एच.
E A S बोलते.
हे माझ्या शाळेला काय बोलू नको.
मी इंदिरा गांधी लावतो.
देवश्री.
असं फोटो काढ.
कसा फोटो काढणार?
असे दोन दोन साईडला घेऊन असं. अंधार कडून.
अरे आत्ते कुठे आहे माझी?
हा चल ठेवते.
अरे आत्ते आली माझी.
तुला निशी गोधडी टाकायला एवढा कंटाळा येतो.
अरे मी ते नाही, मी मुद्दाम
ए गबासा.
मला टाक.
तुला गोधडी काढायला कंटाळा.
चुप चुप.
दीदी रोज हातरून टाकते आपलं.
मंडपची वगैरे तयारी चालू. सुप्रभात, सर्वांचं स्वागत आहे. आजचा दिवस आहे दादाच्या हळदीचा. सकाळ झाली आहे, आता तयारी वगैरे चालू आहे. मी तुम्हाला दाखवते. नाश्ता करता माझी आत्ते, काकी आली गावावरून, आजी. तुषार का लाजतोय?
मामा काजूच्या
सहा सहा भरा, एक डझन भरा. हा मग दोन मध्ये टाका, हे मध्ये टाका, त्याच्या पुढे दोन टाका हे, आणि त्याच्या पुढे दोन येणार.
कोण आहे?
परी काय ग, इथे बस.
तिला आवडणारं गाणं लाव परी. तिला विचार कोणतं गाणं आवडतं विचार. दादागिरी नको आहे, नको आहे दादागिरी. हा अरे कोण तू?
ए हे दे ना हाताला जरा, ते प्लास्टिक लावतात ते.
दुर्वा, हाय.
गणेश ना.
हो, वाजले ते बघूया, किती वाजता येणार होतात ते बघूया जरा. हा, गाडी लेट झाली काय?
करंट लोकेशन सेंड कर ना जरा, त्यांना पाठवायचं.
नवऱ्याच्या हाताची.
नाही नाही.
कुठून फिरवणार असं कसं?
असं.
असं असं.
लावा जोर.
दारातली मूर्त मेडी. दारातले मूर्त मेडी, दारातले मूर्त मेडी, तुझ्यावर कैशाचा भार, तुझ्यावर कैशाचा भार, माझ्यावर भार देव मनाचा, माझ्यावर भार देव मनाचा.
ए ओमानाचं म्हणताय म्हणजे ते क- बांधतात ना रशा विषा त्याला ते म्हणताय ते.
सोनियाचा दारी मंडप सोनियाचा, श्रीकृष्ण नवरदेवा, श्रीकृष्ण नवरदेवा, एवढा उशीर का केला, एवढा उशीर का केला?
स्पीड आला.